शहापुरात वीज पडून लाखोंचे नुकसान, 6 म्हशी मृत्युमुखी. शहापूर तालुक्यातील खैरे गावातील अरुण राघो दिनकर यांच्या म्हशींच्या तबेल्यावर वीज पडून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे, तर तबेला जळून खाक झाला आहे. शहापूर तालुक्यात झालेल्या वीज वारा व मुसळधार पावसामुळे खैरे गावातील अरुण राघो दिनकर यांच्या तबेल्यावर वीज कोसळली. यावेळी तबेला जळून खाक झाला, तर 6 म्हशींचे आगीत होरपळून जागीच मृत्यू झाला. तसेच जनावरांचा चारा म्हणून ठेवलेला 450 पेंढ्या जळाल्या, तर तबेल्यावर समोर उभी असलेली बैलगाडी देखील जळाली आहे. यामुळे या शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. ऐन पेरणीच्या दिवसात ही नैसर्गिक आपत्ती ओढावल्याने सदर शेतकऱ्यावर भविष्याची उपासमारीची वेळ येणार आहे. घटनास्थळी शासकीय यंत्रणेने जाऊन पंचनामा केला, तर शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली व आर्थिक मदत देखील केली. शहापुरात दरवर्षी अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक आदिवासी व इतर शेतकऱ्यांच्या जनावरांचे तसेच घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन आर्थिक हानी होत आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तालुक्यात नैसर्गिक आपत्तीमुळे कोणतेही नुकसान होऊ नये याकरिता वीज नियंत्रण यंत्रणा बसविणे गरजेचे आहे. लोकहिंद वृत्तवाहिनी.